राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा यांना भारतरत्न सन्मान पुरस्कार द्यावा, महाराष्ट्र परीट(धोबी) सेवा मंडळ यांची मागणी. महाराष्ट्र परीट(धोबी) सेवा मंडळ कारंजा लाड यांनी तहसीलदार मार्फत देशाचे पंतप्रधान यांना निवेदन दिले आहे. सदर निवेदनात असे म्हटले आहे की, निस्वार्थी कर्मयोगी राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा हे महाराष्ट्राचे महान सेवाभावी संत आहेत. आपल्या हयातीत त्यांनी मागासलेल्या लोकांची आयुष्यभर सेवा केली आणि देशात स्वच्छतेबाबत जनजागृती केली. त्यांच्या नावाने अनाथ मुलांसाठी अन्न, वस्त्र, निवास आणि शिक्षण व्यवस्था, आश्रम आणि अनाथाश्रम, रुग्णालय इत्यादी उघडण्यात आल्या आहेत. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतातील अनेक राज्यांमध्ये स्वच्छता आणि स्वच्छता मोहीम राबवली आहे. तसेच कर्मकांड आणि अंधश्रद्धा या विषयावर जनजागृतीही केली आहे आणि त्या आधारे त्यांच्या प्रेरणेने आपल्या देशातील अनेक सरकारने त्यांच्या राज्यांमध्ये राबविलेल्या कार्याची अंमलबजावणी केली आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत देशात योजनांच्या रूपाने यशस्वी कार्य सुरू केले आहे. त्यामुळे राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा यांना या स्वच्छता अभियानाचे जनक मानले जाते. दिवसभर स्वच्छता आणि संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे प्रबोधन करणे हे त्यांचे प्रमुख आणि बहुआयामी काम होते. आपल्या आयुष्यात त्यांनी मागासलेल्या गरीब आणि दलितांसाठी निस्वार्थीपणे काम केले, म्हणूनच ते महाराष्ट्र राज्यातील सर्वोत्कृष्ट आणि महान संत आणि समाजसेवक झाले आहेत. संत गाडगेबाबांचे कार्य तेजस बहुउद्देशीय संस्था नागपूर व इतर अनेक संस्थांमार्फत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात सुरू आहे. गाडगेबाबांचे हे महान कार्य पाहून महाराष्ट्र शासनाने राज्यात त्यांच्या नावाने श्री संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियान राबविण्यात येत असून त्यांच्या नावाने श्री संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावतीला आहे. श्री संत गाडगे बाबांची ही महान निस्वार्थ सेवा पाहून केंद्र सरकार व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रसंत श्री गाडगेबाबांना भारतरत्न या महान आणि सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात यावे. सदर निवेदनावर महाराष्ट्र परीट(धोबी) सेवा मंडळाचे विदर्भ विभाग अध्यक्ष प्राध्यापक रमेश सांबसकर, विश्वनाथ राऊत, संजय सावरकर, श्रीकृष्णा सोनोने, प्रकाश गवळीकर यांच्या स्वाक्षऱ्या होते. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.